पहलगाम दहशतवादी हल्ला, पाकिस्तानचा थेट हात आता भारत देणार जोरदार प्रत्युत्तर. पंतप्रधान नरेंद्र मोदींवर हल्ला करण्याचा होता दहशतवाद्यांचा डाव.
आप बोलिए ना मुझे।
पर थी, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी, मेरा पति साइड में था।
ठीक है।
एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
यहाँ पे?
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
कोई बात नहीं, हम हैं, हम हैं, हम आ रहे हैं, आप टेंशन मत लो मैडम। हम साथ में आपको किसी को क्या हुआ है? आपने क्या देखा है यहाँ पे?
आज पहलगाम में टेरर अटैक हुआ है। हम पूरे पहलगाम की तरफ से इसकी पुरजोर मजम्मत करते हैं।
नमस्कार, Lokvrttaमध्ये आपलं स्वागत. पहलगाम इथं झालेल्या हृदयद्रावक दहशतवादी हल्ल्यानं पुन्हा एकदा सीमापार दहशतवादाचं भीषण स्वरूप जगासमोर आणलं आहे. निष्पाप पर्यटकांना लक्ष्य करून त्यांची धर्म आणि वेशभूषा विचारून हत्या करणं हे केवळ अमानुष कृत्य नाही, तर आंतरराष्ट्रीय स्तरावर दहशत निर्माण करण्याचा आणि भारताच्या शांतताप्रिय प्रतिमेला धक्का पोहोचवण्याचा घृणास्पद प्रयत्न आहे. या हल्ल्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या थेट भूमिकेला आणि गुप्तचर यंत्रणांच्या कथित अपयशाला केंद्रस्थानी आणलं आहे. तसंच जगाचं लक्ष आता भारत यावर कशा प्रकारे प्रतिक्रिया देतो याकडे लागलं आहे. या हल्ल्याचे स्वरूप अत्यंत चिंताजनक आहे. दहशतवाद्यांनी ज्या प्रकारे पर्यटकांना लक्ष्य केलं ते पाहता हा पूर्वनियोजित आणि द्वेषपूर्ण हल्ला होता हे स्पष्ट होतं. धर्म विचारून आणि पुरुषांचे कपडे उतरवून त्यांची ओळख पटवून हत्या करणं हे दहशतवाद्यांच्या क्रूर मानसिकतेचं आणि धार्मिक कट्टरतेचं प्रदर्शन आहे. या घटनेमुळे केवळ मृतांच्या कुटुंबियावर दुःखांचा डोंगर कोसळला नाही, तर शांतता आणि पर्यटनासाठी ओळखल्या जाणाऱ्या काश्मीर खोऱ्यात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. याचा थेट परिणाम तेथील पर्यटनावर झाला आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा काश्मीरच्या पर्यटनावर दूरगामी आणि नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे. या हल्ल्यामुळं निर्माण झालेलं भीतीचं वातावरण पर्यटकांना काश्मीरमध्ये येण्यापासून परावृत्त करू शकतं. हल्ल्याच्या बातमीनंतर अनेक पर्यटक त्यांच्या काश्मीर भेटीच्या योजना रद्द करू शकतात किंवा पुढे ढकलण्याची शक्यता आहे. सुरक्षिततेच्या कारणास्तव आता लोक काश्मीरला भेट देण्यास कचरतील, ज्यामुळे पर्यटकांच्या संख्येत मोठी घट होऊ शकते.
पर्यटन हा काश्मीरच्या अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. पर्यटकांची संख्या घटल्यास hotels, restaurant, tour operator, taxi चालक आणि इतर पर्यटन संबंधित व्यवसायांवर याचा थेट परिणाम होईल. अनेकांच्या रोजगारावर संकट येऊ शकतं. अशा घटनांमुळे पर्यटन क्षेत्रात नवीन गुंतवणूक करण्यास गुंतवणूकदार कचरतील. असुरक्षित वातावरणामुळे दीर्घकाळ चालणाऱ्या पर्यटन प्रकल्पांवर अनिश्चिततेचं सावट राहील. शांत आणि सुंदर ठिकाण म्हणून काश्मीरची जी प्रतिमा आहे, तिला या हल्ल्यामुळं मोठा धक्का बसेल. नकारात्मक प्रसिद्धीमुळे पर्यटकांना आकर्षित करणं अधिक कठीण होऊन जाईल. पर्यटनावर अवलंबून असलेल्या स्थानिक लोकांच्या उत्पन्नाचे स्रोत कमी होतील. यामुळे सामाजिक आणि आर्थिक अशांतता वाढू शकते. पर्यटनाला पुन्हा रुळावर आणण्यासाठी सरकारला आणि स्थानिक प्रशासनाला कठोर परिश्रम घ्यावे लागतील. पर्यटकांचा विश्वास पुन्हा संपादन करण्यासाठी सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करावी लागेल आणि सकारात्मक वातावरण निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावे लागतील, ज्याला बराच वेळ लागू शकतो. थोडक्यात, पहलगाममधील दहशतवादी हल्ला काश्मीरच्या पर्यटन उद्योगासाठी एक मोठं आव्हान उभं करेल आणि राज्याच्या अर्थव्यवस्थेवर त्याचे गंभीर परिणाम दिसून येतील. अनेक वर्षांपासून भारत पाकिस्तानवर सीमापार दहशतवादाला प्रोत्साहन देण्याचा आरोप करत आला आहे. गुप्तचर यंत्रणांनीही या हल्ल्यामागं पाकिस्तान स्थित दहशतवादी संघटनांचा सहभाग असण्याची शक्यता वर्तवली आहे. पाकिस्ताननं नेहमीच दहशतवाद्यांना आश्रय दिला आहे आणि त्यांना प्रशिक्षण पुरवलं आहे. हे आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेकदा उघड झालंय. त्यामुळे या हल्ल्याच्या मुळाशी पाकिस्तानची भूमिका नाकारता येत नाही. या हल्ल्यानं भारतातील गुप्तचर यंत्रणांच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. जर दहशतवादी हल्ला होणार असल्याची पूर्वसूचना यंत्रणांना मिळाली होती, तर ती रोखण्यात अपयश का आलं? गुप्तचर माहितीचे विश्लेषण आणि वेळेत योग्य ती कारवाई करण्यात कोणती त्रुटी राहिली? या प्रश्नांची उत्तरं शोधणं आणि यंत्रणांमध्ये आवश्यक बदल करणं आता अत्यंत महत्त्वाचं आहे. गुप्तचर यंत्रणांमधील समन्वय आणि माहितीची देवाणघेवाण अधिक प्रभावी कशी करता येईल, यावर तातडीनं लक्ष देणं गरजेचं आहे. पर्यटकांना मारून पाकिस्तान जगाला कोणता संदेश देऊ इच्छितं, या प्रश्नाचं उत्तर शोधणं महत्त्वाचं आहे.
या हल्ल्याद्वारे पाकिस्तान आंतरराष्ट्रीय स्तरावर दहशत निर्माण करण्याचा आणि काश्मीरमधील परिस्थिती अशांत आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत असावा. पर्यटनाला लक्ष्य करून ते भारताच्या अर्थव्यवस्थेवर आणि शांतता प्रयत्नांवर नकारात्मक परिणाम साधू इच्छितात. धर्म आणि वेशभूषेच्या आधारावर हत्या करणं हे धार्मिक विद्वेष पसरवण्याचं आणि सामाजिक सलोखा बिघडवण्याचं षडयंत्र असू शकतं. आता जगाचं लक्ष भारताच्या प्रतिक्रियेकडे लागलं आहे. भारत या दहशतवादी हल्ल्याला कशा प्रकारे उत्तर देतो हे पाहणं महत्वाचं ठरेल. भारताने यापूर्वीही दहशतवादी हल्ल्यांना कठोर प्रत्युत्तर दिलं आहे आणि यावेळीही त्यामध्ये कोणताही बदल अपेक्षित नाही. भारतासमोर अनेक पर्याय आहेत. राजनैतिक स्तरावर पाकिस्तानवर आंतरराष्ट्रीय दबाव वाढवणं, गुप्तचर यंत्रणांना अधिक सक्षम करणं आणि सीमा सुरक्षा अधिक मजबूत करणं हे काही तातडीचे उपाय असू शकतात. यासोबतच दहशतवाद्यांना त्यांच्या कृत्याची शिक्षा देण्यासाठी कठोर कारवाई करणं देखील महत्वाचं आहे. भारत कशा पद्धतीनं उत्तर देईल यावर केवळ देशाची सुरक्षितता आणि अखंडता अवलंबून नाही, तर आंतरराष्ट्रीय स्तरावर दहशतवादाविरुद्धच्या लढाईला एक नवी दिशा मिळू शकते. भारताची प्रतिक्रिया संयमित परंतु निर्णायक असणं अपेक्षित आहे, जेणेकरून दहशतवाद्यांना आणि त्यांच्या समर्थकांना एक स्पष्ट संदेश जाईल की अशा घृणास्पद कृत्यांना कोणताही देश सहन करणार नाही. शेवटी पहलगाम येथील दहशतवादी हल्ला हा केवळ एक दुर्दैवी घटना नाही, तर तो भारतीय सुरक्षा यंत्रणांसाठी आणि आंतरराष्ट्रीय समुदायासाठी एक गंभीर आव्हान आहे. या हल्ल्याच्या मुळाशी असलेल्या कारणांचा शोध घेऊन दहशतवादाला समूळ नष्ट करण्यासाठी एकत्रित प्रयत्न करणं ही काळाची गरज आहे. भारत या आव्हानाचा सामना कशा प्रकारे करतो यावरच भविष्यातील शांतता आणि सुरक्षितता अवलंबून असेल.
आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो।